नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह लपंडाव ही नवी कोरी मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत टिपक्यांची रांगोळी फेम अभिनेता चेतन वडनेरे हा प्रमुख भूमिकेत दिसणार आहे. यासोबतच आई कुठे काय करते या मालिकेत संजना हे निगेटिव्ह पात्र साकारून अभिनेत्री रुपाली भोसले ही घराघरात लोकप्रिय झाली. याच रुपाली भोसलेची आता लपंडाव या नव्या मालिकेत एंट्री झाली आहे. या मालिकेत ती आईसाहेब हे प्रमुख पात्र साकारताना दिसणार आहे. तर या नव्या मालिकेत प्रमुख अभिनेत्री म्हणून कृतिका देव हिची एंट्री झाली आहे. पण मित्रांनो, या मालिकेमध्ये चेतन वडनेरे हिच्यासोबत सायली संजीव ही अभिनेत्री झळकणार होती. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये या दोघांनी एकत्र परफॉर्मन्स केला होता. त्यामुळे ही जोडी प्रेक्षकांच्या भेटीला येणार अशी चर्चा रंगली होती. मात्र चेतनसोबत कृतिका झळकल्याने या मालिकेत सायली संजीव का नाही असा प्रश्न प्रेक्षकांनी उपस्थित केला आहे. तर यामध्ये आता स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये सायली संजीवने कॉंग्रॅच्युलेशन अशी कमेंट्स करत या तिन्ही कलाकारांचं अभिनंदन केलंय. याच सायलीच्या कमेंट्सवर आता कृतिका देव या अभिनेत्रीने ताईसाहेब अशी कमेंट्स केली आहे. तर सायलीने तिच्या या कमेंट्सवर वहिनीसाहेब असं लिहिलं आहे. त्यामुळे कदाचित सायलीची या मालिकेत एंट्री होण्याची दाट शक्यता आहे. आता सायली कृतिकाच्या मोठ्या बहिणीची भूमिका साकारते की अजून कोणती भूमिका तिच्या वाट्याला आली हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तुम्हाला सायली संजीवला लपंडाव या नव्या मालिकेत पाहायला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच स्टार प्रवाहावरील या आगामी मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.